आत्ताच हाती आलेल्या ब्रेकिंग माहितीनुसार अहेरी तालुक्यात दुचाकीस्वाराचा मृतदेह जंगल परिसरात आढळून आलाय. ही हत्या असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. अहेरी तालुक्यात रविवारी दुपारपासून बेपत्ता असलेले रवींद्र तंगड पुल्लीवार वय वर्ष एक्केचाळीस राहणार नागापल्ली यांचा मृतदेह सोमवारी सकाळी जंगल परिसरात आढळून आला. या घटनेमुळे अहेरी तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण झाले. रविवारी कामानिमित्त दुचाकीवरून बाहेर पडलेले रवींद्र तंगड पुल्लीवार संध्याकाळपर्यंत घरी न परतल्याने कुटुंबीय आणि नातेवाईकांनी त्यांचा शोध घेणं सुरू केलं आहे. मात्र त्यांचा मोबाईल बंद असल्याने संपर्क होऊ शकला नाही. सोमवारी सकाळी आलापल्ली सिरोंचा राष्ट्रीय महामार्गालगत नागा मंदिराजवळील जंगलात त्यांचा मृतदेह आढळून आला. ही जागा आलापल्लीपासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर आहे. प्राथमिक पाहणीत हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच अहेरी उपविभागीय पोलीस अधिकारी अजय कोकाटे तसेच पोलीस निरीक्षक हर्षल एकरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. हत्येचे नेमकं कारण आणि आरोपीचा शोध घेण्यासाठी तपास वेगाने सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मृत रवींद्र तंगड पल्लीवार यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार असून या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तसेच आलापल्ली नागापल्ली परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय तालुका प्रतिनिधी अज्जू पठाण यांनी.